खऱ्या अर्थाने सगळी टीम आज स्टारकास्ट, अख्खं घरत कुटुंब एकत्र येऊन टीजर लॉन्च होतोय आणि अ, ते सुद्धा परत एकदा सिद्धिविनायकाच्या चरणी अ, नमस्कार करून आल्यानंतरच झालंय. त्यामुळे अ, खूपच छान वाईब आहे, अतिशय पॉझिटिव्ह वाटतं.
क्योंकि जिस तरह इन लोगों ने भी मेरे मेरे साथ अ, मेरे को इतना welcome KIA है और जिस अ, दिल के साथ मैं भी गई हूँ यहाँ पर, मुझे कभी एक पल के लिए भी ऐसे नहीं लगा कि मैं मराठी मूवी कर रही हूँ.
तर त्यामुळे कायम गणपती म्हटल्यानंतर शिमग्याला नाही व्हायचं जाणं, पण जत्रा असायची ती एक असायचं, तरी त्यालाही जाणं व्हायचं नाही. एकच असायचं, अ, मे महिन्याची दिवाळीची सुट्टी मिळाली तर ते, पण न चुकता गणपतीला जायचं.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsupp मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. बरं तर तीस एप्रिलला मला आठवतं, तीस एप्रिलला सिद्धिविनायकच्याच मंदिरामध्ये आपल्या घरात गणपती चित्रपटाचं पोस्टर दिलं होतं आणि तिथून या घरात गणपती चित्रपटाची सुरुवात झालेली. आज चित्रपटाचा टीझर लॉन्च सोहळा खरंच खूप दमदार पद्धतीने पार पडला आहे आणि त्याचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या टीझर लॉन्चची सुरुवातसुद्धा सिद्धिविनायकच्या आशीर्वादाने झाले. त्याच निमित्ताने एक दोन गोड कलाकार माझ्यासोबत माझ्यासोबत भूषण आणि निकिता माझ्यासोबत आहे. सो पहिल्यात आधी मी भूषणला तर भेटलोच आहे, पण निकिताला पहिल्यांदा एवढं जवळून बघतोय तर एकदम असं भारी वाटतंय. काय सांगशील, तीस एप्रिलला जेव्हा आपला पोस्टर आपण सिद्धिविनायकच्या चरणी अर्पण केलं, त्याच्यानंतर आजच्या दिवसाला बाप्पाच्याच चरणी आपण आपला टीझर लॉन्च केला आहे, किती भारी फिलिंग आहे?
अ, नक्कीच खूपच असं चांगलं फिलिंग आहे, कारण अ, ज्या दिवसाची आम्ही सगळे आतुरतेने वाट बघत होतो तो हा दिवस. खऱ्या अर्थाने सगळी टीम आज स्टारकास्ट, अख्खं घरत कुटुंब एकत्र येऊन टीजर लॉन्च होतोय आणि अ, ते सुद्धा परत एकदा सिद्धिविनायकाच्या चरणी अ, नमस्कार करून आल्यानंतरच झालंय. त्यामुळे अ, खूपच छान वाईब आहे, अतिशय पॉझिटिव्ह वाटतं आणि खऱ्या अर्थाने घरत गणपती जसं म्हणतोय आपण, तर गणपती बाप्पाला अ, ग- जी गणपती बाप्पाचं आगमन त्यात होतंय तसंच कुठेतरी एक भावना आत्ता आली आहे नक्कीच.
मला निकिता तुला विचारायला आवडेल, जसं तू बोललीस की सुरुवातीला मी जेव्हा इकडे आले सेटवर आले तेव्हा मला कोणीच असं भासून दिलं नव्हतं की मी मराठी नाही आहे किंवा मला मराठी येत नाही आहे. किती भारी वाटतं एकंदरीत एका अशा फॅमिलीचा पार्ट आपण बनतोय की बाबा त्याच्यामधून माझं मराठी चित्रपटामध्ये पदार्पण होता, पहिला चित्रपट होता, काय सांगशील?
थोड़ा हिंदी में बोलना पड़ेगा, लास्ट में मैं खो गई.
सो uh, कैसा लगता है कि ऐसी फैमिली का पार्ट बनके कि जहाँ से मेरा पहला मराठी मूवी में मेरा स्टार्टअप हो रहा है, क्या बोलोगे?
हाँ, नहीं, अ, मैंने एक्चुअली इसको ऐसा मराठी मूवी की तरह देखा नहीं है, क्योंकि जिस तरह इन लोगों ने भी मेरे मेरे साथ अ, मेरे को इतना welcome KIA है और जिस अ, दिल के साथ मैं भी गई हूँ यहाँ पर, मुझे कभी एक पल के लिए भी ऐसे नहीं लगा कि मैं मराठी मूवी कर रही हूँ. दूसरा, जो सेट पे माहौल रहा है, मुझे कभी अंतर नहीं दिखा उसमें कि हिंदी फिल्में ऐसी होती है, मराठी फिल्में ऐसी होती हैं. और अ, जैसे कि मैंने स्टेज पे भी कहा था, हम लोग सब एक ऐसे परिवार बन के रहे हैं कि अ, वहाँ पर हमें लगता नहीं था कि हम फिल्म कर रहे हैं, क्योंकि इतनी सारी चीज़ें होती थी. एक एक आप इतने समय के लिए एक साथ रह रहे हैं, इतने लंबे लंबे स्केड्यूल जो हम कर रहे होते थे, तो वहाँ पर रहकर ऐसा लगने लगा था कि यही यही परिवार है, अभी हम सब साथ में ही हैं।
बरं, तर मला भूषण तुला विचारायला आवडेल की चित्रपटाचे थीम आपल्याला कळते की बाबा माणूस कोकणमध्ये जातो, कोकण आणि बाप्पाचं हे खरंच खूप जवळचं नातं आहे. भूषणच्या बाबतीमध्ये किंवा भूषणसाठी आतापर्यंतची बाप्पासोबतची एखादी आठवण आहे का की ते आत्ता पण सोबत आहे, त्याच्याने पुढे सुद्धा सोबत राहीलच?
माझा जन्म कोकणातला आहे, त्यामुळे म- मी अ, माझं सगळं काय म्हणतात, आई बाबा पुण्याला होते म्हणून लहानाचा मोठा मी पुण्याला झालो, पण जन्म झाला तो कोकणात, म्हणजे रायगडमध्ये गोरेगाव नावाचं गाव आहे माणगाव तालुक्यात, तिकडचा माझा जन्म.
अरे क्या बात आहे,
तर त्यामुळे कायम गणपती म्हटल्यानंतर शिमग्याला नाही व्हायचं जाणं, पण जत्रा असायची ती एक असायचं, तरी त्यालाही जाणं व्हायचं नाही. एकच असायचं, अ, मे महिन्याची दिवाळीची सुट्टी मिळाली तर ते, पण न चुकता गणपतीला जायचं. तर त्यामुळे हो, आणि तेही आपल्या लाल डब्यानी.
खरा चाकरमानी.
त्यामुळे आत्ता जे गाण्यात ऐकतोय की बशीनी यावं, तर ते बशीनी, कारण की कोकण रेल्वे तर खूप नंतर आली, तर तो जो एस टीचा प्रवास आहे तो खूप लहानपणापासूनचा.
हो, लालपरी. हो,
मग त्या ॲव्होमिनच्या गोळ्या घ्या, बुकिंग रिझर्वेशन आधी करा, या सगळ्या आठवणीत. आणि त्या आठवणी का तर बाप्पासाठी. घरी गणपती नसायच्या. घरी मी मुंबईत घर घेतल्यानंतर आम्ही आमच्या घरी गणपती बसवायला सुरुवात केली, पण आधी गणपती घरी नसायचा, तो कायम कोकणात असायचा. त्यामुळे हा चित्रपट करत असताना नुसतंच कोकणात आम्ही जाऊन शूट करतो एखादा चित्रपट असे याआधी सुद्धा केले होते, पण अ, गणपती गणेशोत्सव, कोकणातला गणेशोत्सव दाखवता येणार आहे. आणि अ, जे आपण गणेशोत्सव म्हणतो ना खऱ्या अर्थाने, ते गणेशोत्सव म्हटल्यानंतर शहरातला गणपती पुढे येतो. हा गणेशोत्सव नाहीये कोकणात, गणपतीचं आगमन, गणपती बाप्पा घरी येतो, हे वाला जे फिलिंग आहे ते घरातलं फिलिंग आहे, ते खूप कम्प्लिटली होतं.
गणपतीचं आगमनच आहे. होय होय.
कारण की आपला आपला बाप्पा असतो. नक्कीच त्याच्यात गावातली लोकं घरी येणं, गावजेवण असणं, या गोष्टी पण खूप असतात. पण असा हा अ, ग- अ, गणेशोत्सव परत एकदा असा कोकणातला अनुभवता आला आणि त्याचा भाग बनता आला.
मला निकिता तुला विचारायला आवडेल की जसं एखादा चित्रपट आपल्याकडे येतो किंवा एखाद्या चित्रपटाची स्क्रिप्ट येते तेव्हा एक ट्रिगर पॉईंट असतो त्याच्यामध्ये की बाबा हा हा ट्रिगर पॉईंट आहे म्हणून मला या चित्रपटामध्ये काम करायचंच आहे. निकितासाठी या सिनेमाच्या स्क्रिप्टमध्ये असा कोणता ट्रिगर पॉईंट होता किंवा निकिताला वाटलं की भाई काय पण हो मला काम करायचं आहे यामध्ये?
मैं बाकी स्क्रिप्ट की बात तो नहीं करूंगी, सिर्फ इस फिल्म की बात करूंगी. अ, इस फिल्म का जो जैसे आपने देखा अभी टीजर में जो ज़्यादा हमने दिखाया है, बहुत ही एक खुश खुश मिजाज फिल्म है ये. अ, एक पारिवारिक फिल्म है. अ, हंस हंसने थोड़ा हंसी आएगी आपको, थोड़ा रोना आएगा, वैसी तरह की फिल्म है. और मैं पर्सनली ऐसी ही फिल्में देखना पसंद करती हूँ. अ, एक जॉनर होता है रोम कॉम करके, तो मेरा सबसे फेवरेट जॉनर वही है. मुझे बहुत पसंद है ये फिल्में देखना और मेरे दिमाग में बहुत टाइम से था कि मैं ऐसे किसी एक फिल्म का हिस्सा बनूं. अब वो हिंदी में नहीं मराठी में है, उससे मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता है. मैं बहुत खुश हूँ कि मैं ऐसी एक फिल्म का हिस्सा हूँ.
मी थोडा थांबतो इकडे, शेवटचा प्रश्न घेतो कारण का खूप साऱ्या पत्रकार मित्रमंडळ तुमच्या गप्पा मारायचेच आहेत. मला भूषण तुला विचारायला आवडेल की घरात गणपतीच्या टीजरवरून तर आम्हाला कळतं की गणेशोत्सव आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त या सिनेमामधून प्रेक्षकांसाठी कोणती मेजवानी बघायला मिळणार आहे?
अ, मेजवानी म्हणजे अतिशय चांगलं असं एक फॅमिली ड्रामा आहे आणि म्हणूनच सहकुटुंब बघता येईल आणि सहकुटुंब, अख्ख्या कुटुंबाचा चित्रपट जो आपण सहकुटुंब बघू शकू असा चित्रपट नक्कीच आहे. आज टीझर लॉन्च झाला आणि टीझर बघून लक्षात आलं असेल की आत्ता निकिता जसं आपल्याला वाटत असेल मराठी चित्रपट आणि सगळ्या प्रश्नांची तुझ्या उत्तरे हिंदीमध्ये का देते, तर ते आज टीझरमधनं लोकांसमोर आलं असेल की ते का ते अजून तुम्हाला ट्रेलर येईल तेव्हा अजून अ, कळेल, पण तेच एक मेन महत्त्वाचं आहे and that is a U S P of the film सुद्धा, कारण की आपण अ, मला वाटतं सगळेच खूप जास्त अ, इतर प्रांतातल्या लोकांना वगैरे जवळ करणारी माणसं आहोत, पण तसंच कुटुंबात होत असेल तर काय होतं आणि काय नाही होत हे लवकरच कळेल.
क्या बात आहे. म्हणजे ना हे सिक्रेटिव्ह ठेवलं आहे, पण खरंच खूप भारी वाटतं तुमच्या दोघांसोबत गप्पा मारून.
<laughs>
पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल. तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much.
Thank you, thank.